विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार. पंढरी जाईन बाई काठी मी टेकवीत, पंढरी जाईन बाई काठी मी टेकवीत, माझा पांडुरंग धरी हातामध्ये हात, माझा पांडुरंग धरी हातामध्ये हात. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार. पंढरी जाईन टाळ मृदुंग गजरात, पंढरी जाईन टाळ मृदुंग गजरात, पांडुरंग दावी वाट नेईन अभंग गात, पांडुरंग दावी वाट नेईन अभंग गात. विठ्ठल पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, विठ्ठल पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार. पंढरी जाईन वीणा घेऊन गळ्यात, पंढरी जाईन वीणा घेऊन गळ्यात, माझा पांडुरंग आला पाऊले टाकत, माझा पांडुरंग आला पाऊले टाकत. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार, कधी हो येणार मला पंढरी नेणार. पंढरी जाईन बाई चांदण प्रकाशात, पंढरी जाईन बाई चांदण प्रकाशात. माझा पांडुरंग वाटेन लावी दीप ज्योत. माझा पांडुरंग वाटेन लावी दीप ज्योत. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार. कधी हो येणार मला पंढरी नेणार. कधी हो येणार मला पंढरी नेणार. एका जनार्दनी दोन्ही नेत्र मी आंधळा. एका जनार्दनी दोन्ही नेत्र मी आंधळा. पडे प्रकाश पिवळा पांडुरंग माझा सावळा. पडे प्रकाश पिवळा पांडुरंग माझा सावळा. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार. विठ्ठला पांडुरंगा तुम्ही कधी हो येणार. कधी हो येणार मला पंढरी नेणार. कधी हो येणार मला पंढरी नेणार. कधी हो येणार मला पंढरी नेणार. पंढरीनाथ भगवान की जय.